आणि KNOW no म्हणजे माहीत असणे, असं असतंय ते.
अरे शब्द एकच पण अर्थ स्पेलिंग वेगवेगळी. बरं झालं बाबा आपण इंग्रजासनी माघारी अक्कलो, नाहीतर माझं काय खरं नव्हतं.
तुझं आता बी काही खरं नाहीच. नवीन मॅडम काही इंग्रजांपेक्षा कमी आहेत होय?
हो तर काय, असल्या फाड फाड इंग्रजी बोलतात ना आणि मराठीत अर्थ मी सांगत नाही.
मला कळतं बाबा सगळं आणि वाचायला बी येतं.
तू मोठा इंग्रजांना काढलेला नाहीस का? तुझा पक्या होता की त्यांच्याकडे फारशी आहे.
आणि सध्या गुढी धुवायला.
आपण तेव्हा तसली कामं केली नसती, पहिल्यापासूनच विरोध केला असता तर आज 150 वर्ष कशाला, अरे 1.5 वर्षातच पळून गेली असती ती सगळी गोरी माणसं.
ये बाबा इतिहास तज्ञ, नको तिथं ज्ञान पाधळत जाऊ नकोस. इंग्रज गेलं आणि इंग्रजी इथं ठेवून गेलं, ती तरी काय आपला कमी खेळ करते वय.
हो तर काय, त्या ह्या नवीन मॅडम
सारिका, सारिका जाधव मॅडम.
होय, तिच्या बापाचं बी नाव द्यायला ठेवायचं नाही सोय. लय बुद्धी फास्ट चालते रे तुझी.